आदरणीय धनंजय मुंडे साहेबांचा
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धनंजय मुंडे साहब, तुम आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो.
खेकडा मंत्री मुर्दाबाद.
नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्या बीडची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. बीडमध्ये मंत्री तानाजी सावंत यांच्या प्रतिमेवर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी खेकडे सोडले आहेत. राजीनामा द्या, राजीनामा द्या, खेकडे मंत्री तानाजी सावंत राजीनामा द्या, अशा घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. शहरातील बिंदुसरा नदीवर असणाऱ्या दगडी पुलावर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अनोखे आंदोलन हे पाहायला मिळाले. यामुळेच आता महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडली की काय असा संशय नाही तर बित्तम हा प्रकार पाहायला मिळतोय. दरम्यान राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे विकृत आणि खेकडा मनोवृत्तीचे व्यक्तिमत्व आहे, त्यामुळंच आम्ही खेकडे विसर्जित करून हे आंदोलन केलं आहे. एकनाथ शिंदे यांनी तानाजी सावंत यांचा राजीनामा घ्यावा, जर राजीनामा घेत नाही तर आम्हाला त्यांच्यासोबत राहायचं नाही असा मागणी आणि प्रश्न या ठिकाणी कार्यकर्त्यांनी केला आहे. दरम्यान यामुळेच आता महायुतीत वादाची ठिणगी पडली की काय असा प्रश्नचिन्ह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. पाहू शकता दृश्यामध्ये घोषणाबाजी या ठिकाणी केली जाते. त्याचबरोबर खेकडे हे तानाजी सावंत यांच्या प्रतिमेसमोर सोडण्यात आलेले पाहायला मिळत आहेत. याचबरोबर त्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील मुख्यमंत्र्यांकडे या कार्यकर्त्यांनी केली आहे. काय म्हणतात हे भावनिक झालेले कार्यकर्ते, पाहूया.
आज जे खेकडा वृत्ती असलेल्या आरोग्यमंत्र्यांनी जे भाष्य केलेलं आहे इतकं निषेधार्ह आहे आणि मनोविकृत असलेलं हे वाक्य आहे त्यांचं. त्यांना एक तर ताबडतोब त्यांनी राजीनामा द्यावा अथवा माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा त्वरित घ्यावा. नसता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आम्ही नेत्यांना, नामदार अजितदादा पवार साहेब असतील, आमचे सर्व वरिष्ठ नेते व नामदार धनंजय मुंडे साहेब, आम्ही यांना सांगू की आपल्याला यांच्यासोबत नको, आम्हाला वेगळं करा. आम्ही स्वतंत्र लढायला तयार आहेत. आमच्या मनगटात, आमच्या कार्यकर्त्याच्या मनगटात आजही क्षमता आहे. आजही मी सगळ्यासमोर सांगतो, सगळ्यांच्या मनगटात आज ताकद आहे. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात स्वतंत्र लढू. फक्त दादा धनंजय मुंडे साहेब, जेही आमचे नेते आहेत ते सर्वांना विनंती आहे की त्यांनी हा अपमान सहन करायचा नाही. एक तर त्यांचा राजीनामा घ्या, नसता आपल्याला त्यांच्यासोबत राहायची गरज नाही.
आज नेमकं काय आंदोलन केलं आणि कशा पद्धतीने निषेध व्यक्त केला त्यांच्या या वक्तव्याचा?
धरणा खेकड्यामुळे धरण फुटतं असं म्हणणारा खेकडा मंत्री तानाजी सावंत यांनी जे भाष्य आतापर्यंत केलं, आज जे भाष्य केलं ते इतकं विकृत आहे साहेब. हे याचा अर्थ फार वेगळा निघतोय. जर आपण विचार केला ना, मानसिकदृष्ट्या हा मनोरुग्ण असल्यासारखं वाक्य आहे. त्याच्यामुळं हे आम्हाला कुठल्याही कार्यकर्त्याला हे सहन होणार नाही आहे. महाराष्ट्रातला कुठलाही कार्यकर्ता हे सहन करणार नाही. त्यामुळे ताबडतोब एकनाथ शिंदे साहेबांनी याच्यावर त्वरित ॲक्शन घ्यावी. एक तर त्यांनी राजीनामा घ्यावा त्यांचा, नसता आम्हाला त्यात त्यांच्यासोबत राहायचं नाही, हे आमच्या नेत्यांना जाहीरपणे आवाहन करणार आहोत आणि आम्ही केलेलं आहे.
खेकडे तुम्ही नदीत सोडलेत, काय नेमकं राज्याला सांगायचंय तुम्हाला?
त्यांचं राजीनामा घेऊन त्यांचा राजीनामा हा विसर्जित करावा आणि तो ताबडतोब घ्यावा, यासाठी आम्ही हे खेकडे विसर्जित केलेले आहेत. ठीक आहे.